शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील अतिवृष्टी अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय दिलासादायक अशी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की यंदा खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यासाठी राज्य सरकारनं अतिवृष्टी अनुदान आणि Rabbi Anudan मंजूर केलेले होते. तर बऱ्याचशा शेतकरी बांधवांना कोणतीही kyc न करता केवळ फार्मर I डीवर हे अतिवृष्टी अनुदान आणि Rabbi Anudan सुद्धा मिळालेले आहे. परंतु बऱ्याचशा शेतकरी बांधवांना फार्मर I डीमध्ये त्रुटी असल्यामुळे किंवा नावात बदल असल्यामुळे किंवा इतर कोणत्या कारणामुळे अतिवृष्टी अनुदान सुद्धा मिळू शकलेले नव्हते आणि Rabbi Anudan सुद्धा मिळू शकलेले नव्हते. तर अशा शेतकरी बांधवांसाठी आता हे अतिशय आनंददायी अशी अपडेट आहे. तर अशा शेतकरी बांधवांना kyc करण्याचे सांगण्यात आलेले होते, परंतु बरेच दिवस kyc साईट बंद होती. जवळपास दीड महिना kyc साईट बंद होती. अखेर तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला kyc ही वेबसाईट जी आहे तर सुरू झाली आणि व्ही के नंबरची kyc ज्या शेतकरी बांधवांनी केली तर त्यांच्या खात्यात अखेर दिनांक एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अर्थात कालपासूनच अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता हे अतिशय दिलासादायक अशी अपडेट आहे. ज्या शेतकरी बांधवांनी आपली नुकसान भरपाईची व्ही के नंबरची kyc केलेली असेल तर त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि Rabbi Anudan सुद्धा त्यांना आता थोड्याच दिवसात, काही दिवसातच मिळणार आहे. तर Rabbi अनुदानासाठी कोणती kyc करायची गरज नाही. ज्यांनी अतिवृष्टीची kyc केलेली असेल तर त्यांना हे अनुदान ऑटोमॅटिक मिळून जाईल. तर हे अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त असणारी आणि जी कामाची माहिती आहे तीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करीत असतो आणि पुराव्यासहित तुम्हाला माहिती देत असतो. नाहीतर दुसऱ्या चॅनलसारखं रोजच टाकत नसतो की पैसे आले, हे आले, तसं आलं. जे खरी माहिती आहे तेच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन नक्की दाबा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चला मग व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना जुलै ऑगस्टचे अतिवृष्टी अनुदान सुरुवातीला मिळालेले नव्हते आणि Rabbi Anudan सुद्धा मिळालेले नव्हते, तर अशाच शेतकरी बांधवांना आता हे ई kyc केल्यानंतर अतिवृष्टी अनुदान मिळायला सुरुवात झालेली आहे. Rabbi Anudan सुद्धा काही दिवसातच आता मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा माझा व्ही के नंबरची kyc मी केलेली होती दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तर मला एकूण तीन हजार चारशे पंच्याऐंशी रुपये अनुदान अतिवृष्टी अनुदान मंजूर झालेले आहे आणि रब्बीचे चार हजार शंभर रुपये अनुदान मंजूर झालेले आहे. तर त्यापैकी काल दिनांक एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मला तीन हजार चारशे पंच्याऐंशी रुपये अतिवृष्टी अनुदान या ठिकाणी खात्यात जमा झालेले आहे. सोबतच माझ्या वडिलांना सुद्धा या ठिकाणी अतिवृष्टी अनुदानाचे दोन हजार चारशे पासष्ट रुपये अतिवृष्टी अनुदान मंजूर झालेले होते. त्यांनी सुद्धा तेरा नोव्हेंबरला kyc केली. kyc केल्यानंतर अखेर एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार चारशे पासष्ट अर्थात चोवीसशे पासष्ट रुपये या ठिकाणी जमा झालेले आहे. रब्बी अनुदान अजून जमा व्हायचे आहेत. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांच्या खात्यात हे अतिवृष्टी अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता रब्बी अनुदान सुद्धा खात्यात जमा होऊन जाईल. आणि जर आतापर्यंत तुम्ही आपली ई केवायसी केलेली नसेल नुकसान भरपाईची विके नंबरची, तर आजच नजीकच्या महा ई सेवा केंद्रावर जाऊन आपली विके नंबरची ई केवायसी करून घ्यावी, कारण तीस नोव्हेंबरच्या आधीच तुम्हाला ई केवायसी करणे बंधनकारक आहे. तर अशा प्रकारे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे हे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. तर आशा करतो की तुम्हाला ही माहिती सर्व समजली असेल, तुमच्या कामाची माहिती असेल. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.